नमस्कार, आज आपण आलो आहोत ज्ञानदेव फटू राऊळ, माडखोल फौजदारवाडी येथील त्यांच्या घरी विराजमान झालेली मूर्ती पाहण्यासाठी. या मूर्तीचे मूर्तिकार पण तेच आहेत, ज्ञानदेव फटू राऊळ. छानपैकी ते डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. विशेष म्हणजे
आम्ही आमच्या मालिक आम्ही माऊली भजन मंडळ नाव मंडळात सगळ्यांची नावं टाकून हे बनवलं.
या ठिकाणी त्यांनी शे गाईच्या शेणापासून, गोमूत्रापासून गणपती इथे बनवलेले आहेत.
हो.
माऊली भजन मंडळ राईवाडी.
या ठिकाणी आपण मूर्तिकारांशी बोलूया.
ते शंभर सव्वाशे
नमस्कार मामा,
हा.
तेवढं बनवलं.
आपण या ठिकाणी छानपैकी मूर्ती बनवलेली आहे.
हो.
किती वर्षापासून ही मूर्ती बनवता तुम्ही?
आता पंचेचाळीस वर्ष होऊन गेली.
म्हणजे तुमचं वय सध्या किती आहे?
आता बहात्तर आहे आता.
सत्तर बहात्तर.
बहात्तर.
होय, बहात्तर.
शेती काम म्हणजे शेतकरी असूनही तुम्ही अशा प्रकारची मूर्तिकला जी आहे ती तुम्ही लहानपणापासून
हो. हो, केली हो.
ते आत्मसात केलेली आहे. आणि या ठिकाणी गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून तुम्ही छानपैकी छोट्या मूर्ती पण बनवलेल्या आहात.
हो.
या मूर्ती बनवण्यासाठी कोणत्या प्रकारचे कष्ट घेतात, घ्यावे लागतात, या ठिकाणी आपण मामीशी बोलूया. नमस्कार मामी.
शेण, अं, गोमूत्र हेच करतो.
नमस्कार. गा गाईचा गोमूत्र,
ही आमची मूर्ती आहे.
हं.
गाईचं शेण
हां.
त्यांनी यंदा रंगकाम बरोबर करू नाही, पण
आणि माती, साधी माती घेऊन
माती मळतो तो.
तशीच केली.
ती चाळून आठ दहा दिवस ती कुसत ठेवायची आणि मग गणपती बनवायचं.
काय माहिती, मार घर कणमिस्ता नाही गणपती पण पन्नास अन्नधुरी.
गणपती बनवल्यानंतर आम्हाला ऑर्डरी पण आलेल्या, पण आम्ही घेतल्या नाही, जमलं नाही म्हणून घेतल्या नाही.
म्हणजे छानपैकी पर्यावरणपूरक गणपती बनवण्यासाठी सध्या सरकार प्रेरित करत असताना त्यांनी स्वप्रयत्नातून अशा प्रकारे छान मूर्ती बनवलेल्या आहेत.
ते मास्तर भावाचे त्याने अशी मूर्ती छोटी केली, त्यांनी नंतर मग बदलली. मला पण अशाच आणली, पण फक्त कलर वेगळा.
आणि रंगकाम पण रंगकाम काय आहे, याचं वैशिष्ट्य काय आहे?
अशीच मूर्ती अशा अशा मूर्ती म्हटलं तर म्हटलं तर दोन्ही घरात
हे काम हे साधे.
म्हणजे
वैशिष्ट्य म्हणजे काय, साधाच कलर काढलेला,
पाच घरात भावाची मावशाची मावशाची
म्हणजे
आपला नुसतं प्रयोग केला या
म्हटलं ना बरोबर नाही,
म्हणजे पाण्यात
मूर्तीसाठी.
मूर्ती ठीक आहे.
पाण्याचा पाण्यात कलसू कलसून ती तयार केली.
म्हणजे पाण्यातील रंग आहेत जे पाण्यामध्ये विरघळणार आहेत, जे पर्यावरणाला कोणत्या प्रकारची हानी पोचवत नाहीत,
साधा एक एक
हो.
अशा प्रकारचे रंग यांनी वापरलेले आहेत.
कोकण रस्ता नाक्यावर आहे,
हां.
आणि हे आमच्या सरांनी आमका पाडवी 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 सरांनी हे आम्हाला शिकवलं.
कोकणाचा बस स्टॉप आहे ना तिथं. हा परागोरी तिकडे काय पुढे जाणार
पाडवी सर यांनी.
पाडवी सरांनी आम्हाला शिकवलं, तुम्ही बनवा आणि ऑर्डरी द्या.
शिवाजी चौकाच्या पुढे थोडं पुढे गेला तर अरुण टॉवर झाला ना
हां हां
ते त्यांच्याप्रमाणे आम्ही छोटी बनवायला येते का म्हणून शिकलो.
तिथं माझा मामा विठ्ठल मंदिरकडे सह्याद्रीनगरला
आमच्या गट हे भरारी गट हा, याच्यात आम्ही ही मूर्ती करायला शिकलो.
हां
हे मरगत
हां हां भरारी महिला बचत गट
भरारी गट, महिला बचत गट.
ओळखते तुका
आणि मामांच्या मदतीने रंगकाम आणि केलेले आहे.
हा, त्यांच्या मतीने आम्ही ही
ओळखतात ते पोरगो
त्यांनी मियात दाखवलं.
त्यांच्या मतीनेच आम्ही तयार केली.
ओळखतात, जाव जाव पोरगी ओळखतात, सगळे ओळखतात ते.
हां हां म्हणजे या ठिकाणी महिला बचत गटांनी
तो हा वारला कोणतं हे झालं ना, वारला तो
हां.
पण अशा प्रकारच्या मूर्त्या बनवाव्यात याच्यासाठी मामांनी प्रेरणा दिलेली आहे.
माझा वारला,
हा,
शिक्षण त्यांना दिलं.
भाऊ होता चुलत
शिक्षण.
माडखोलमधील कदाचित तुम्ही पहिले मूर्तिकार असाल, होय ना?
धाकट्या ते
हो.
हो.
म्हणजे बऱ्याच गावामधील बऱ्याच जणांना तुम्ही
रमेश रमेशच होता नाव होता तो लय अगोदर वारला.
होय होय.
बरेच शिकवली हो.
मूर्तिकला पण शिकवलेली असणार. या ठिकाणी मामाने बनवलेल्या मूर्त्या या वैशिष्ट्यपूर्ण होत्या.
चुलत भाऊ त्यांचा प्रकाश नाही, मर्ग रमेश म्हणून होता त्याला बहिणीच होता तो, तो एकटाच होता.
पूर्वी त्यांनी स्वतः हाताने बनवले, कोणताही साचा न वापरता अशा प्रकारच्या मूर्त्या बनवलेल्या होत्या. त्यातील एक मूर्ती म्हणजे
हा, बरोबर. म्हातारी होती.
हा, काकी वागला आता होता कलमीची ना ती बोरकरांची बहीण.
क्रिकेट खेळ खेळणारा गणपती ही मूर्ती त्यांनी छानपैकी बनवलेली होती आणि पूर्ण माडखोल गावामध्ये त्या मूर्तीने वाहवा मिळवलेली होती.
आणि ते पोरगी होती.
अशा प्रकारची किती वेळा मूर्त्या
या वाडा इथे महाराष्ट्राचे पाहुणे
तीन
चित्र
त्यांनी तीन
वेळ तीन वेळ
तुम्ही बनवले?
वेळा तीन वेळा त्यांनी केली ती.
बनवले.
तीन वेळा. म्हणजे क्रिकेट खेळणारा गणपती,
परत
होय होय.
सगळे ओळखतात ते.
लाईटीवर फुगडी पण अं, त्यांनी दाखवलेली.
आता तो बरोबर पुढे ह्याला
फुगडी दाखवली,
हा,
लाईटीवर फुगडी
भजन
फुगडी पण दाखवलेली,
खेळणारे
भजन मंडळ दाखवली, सगळं दाखवलं.
खेळणारी दाखवलेली, भजन
<laughs>
बोटीमध्ये
दाखवला.
भजन.
बोटीवर तो भेटतो ना
हां
हो, लाईटीवर सर्व
मध्ये मध्ये.
अजून असंच रे आहे तेव्हा.
दाखवलं होतं.
हां हां.
भजन मंडळी पण दाखवली.
तिथे चुलते त्याची याची.
हम्म.
या ठिकाणी एक कलाकार वयाची पंच्याहत्तरी जवळपास असताना पण जागरण करून कदाचित रात्रोरात्र रंगकाम करत असणारे मामा, कारण शेतीचं काम करून आपली गुरंढोरं सांभाळून या ठिकाणी आपली मूर्तिकला जोपासत आहेत. खरंच यांना भेटून पुन्हा एकदा म्हणावंसं वाटतं की आपली कोकणाची भूमी ही कलाकारांची भूमी आहे. या ठिकाणी पैशाची चिंता न करता आपली क कला जोपासण्याचं काम अशा प्रकारचे बरेच जे कलाकार आहेत कोकणातील ते करत असतात. आपली शेतीचं काम का सांभाळून वेगवेगळ्या कला जोपासणाऱ्या कलाकारांना खरंच पुन्हा एकदा मानाचा मुजरा. धन्यवाद मामा, आपण आपणाला भेटून पुन्हा एकदा आनंद झाला. अशा प्रकारच्या कला जास्तीत जास्त तुमची वाढावी, तुमची कीर्ती सर्वत्र प पसरावी
त्या गाढव नाकाच्या वरती
कुठं?
अशीच या गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि आपली मुलाखत या ठिकाणी थांबवतो.
गाढव नाकाच्या वरती आता हे आता नवीन डेव्हलप झाला ना ते.